क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे, लय भारी.
क्वालिटी जबरदस्त आहे, क्वांटिटी मस्त आहे.
मस्त आहे एकदम, टेस्ट पण चांगली आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे.
एक नंबर जेवण.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे कोल्हापूरला आणि कोल्हापूरच्या Hotel Songaadya इथे मी आता जेवण करण्यासाठी जाणार आहे. थोड्याच वेळामध्ये मी हॉटेलला पोहोचल आणि पोहोचल्याच्या नंतर हॉटेलची क्वालिटी क्वांटिटी कशी आहे हेही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला निघूया आपण आता. जसं की मित्रांनो, मी आज तुम्हाला म्हणलो होतं आपण आज जाणार आहोत Hotel Songaadya इथे. थोड्याच वेळामध्ये मी तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवतो. हे हॉटेल एकदम जुन्या काळामध्ये जसं काय होतं, एक बैलगाडी, लहान लेकरं खेळताना यांच्या सगळ्या मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि स्टार्टिंगलाच एक हत्तीची खूप मोठी मूर्ती आहे. हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया आता आपण हॉटेलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही हॉटेलला जेवणासाठी आलात तर जाता वेळेस गेट पाशीच एक छोटीशी दुकान आहे भैयांची स्वीटची. एक नंबर आहे यांचं नाही का स्वीट. घरी घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकता तुम्ही. भैया तुमचं नाव काय?
शुभम तिकटे.
शुभम तिकटे नाव आहे भैयांचं. 100% हा चेहरा ध्यानात ठेवा आणि इथं आल्याच्या नंतर घरी जाताना इथून स्वीट घेऊन जावा. मस्त क्वालिटी, मी स्वतः खाऊनच तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर डाव्या साईडला एक छोटंसं आणि सुंदर मसाल्याचं दुकान आहे. ह्या दुकानामध्ये तुम्हाला घरगुती पद्धतीचे सगळे मसाले भेटतात. आणि मी ताईंना विचारतो की कुठली कुठली व्हरायटी आहे आपल्याकडे जे तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने बनवलेले काळा मसाला, सावजी मसाला, परत उखळात कुटलेल्या चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तसेच मसाले वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तसेच माठात बनवलेली लोणची पण आहेत आपल्याकडे. तसेच आपले स्पेशल म्हणून आपलं स्पेशल आंबा म्हणून एक आहे, स्पेशल सुका म्हणून एक आहे, टी मसाला एक स्पेशल आहे आपल्याकडे. तसेच तुपात बनवलेले लाडू आहेत, पापड, लोणचे हे भरपूर व्हरायटी आपल्याकडे म्हणजे टेस्टी पारंपरिक पद्धतीने बनवलेले वगैरे भेटतील. आणि टेस्ट केल्याशिवाय कोणताही पदार्थ तुम्हाला टेस्टला ठेवलेला आहे तिथं, कोणताही पदार्थ तुम्ही टेस्ट करून घेऊ शकता.
जसं की ताईंनी सांगितलं, सॅम्पलसाठी भरपूर काही ठेवलेलं आहे इथं. पापड आहेत, लोणचे आहेत, मसाले आहेत, बऱ्याचशा व्हरायटी आहेत. जर तुम्ही इथं
सेंद्रिय गुळापासून बनवलेले हे पण आहे.
चिक्की वगैरे पण आहे. जर तुम्ही हॉटेलला व्हिजिट दिलं तर 100% या दुकानामध्ये येऊन तुम्ही पाहू शकता सगळ्या गोष्टी आणि सगळी क्वालिटी चांगली मसाल्यांची वगैरे.
मधात बनवलेला गुलकंद आहे.
आणि एकदा घरी तुम्ही नक्कीच घेऊन जावा.
तर मित्रांनो, 2 स्पेशल मटन थाळी आणि एक स्पेशल मच्छी थाळीची ऑर्डर दिलेली आहे आम्ही. थोड्याच वेळामध्ये आमची ऑर्डर येईल. ऑर्डर आल्याच्या नंतर मी तुम्हाला आमची थाळी कशी आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी दाखवतो आणि जेवण झाल्याच्या नंतर जेवण कसं आहे त्याचाही फीडबॅक देतो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो की हे आहे हॉटेल सोंगाड्याच्या ही मटन थाळी स्पेशल, ही पण मटन थाळी स्पेशल आणि ही आहे मच्छी थाळी स्पेशल. आणि त्याच्यासोबत मी मागवली आहे तंदूर रोटी आणि माझ्या 2 मित्रांनी भाकर. तर थोड्याच वेळात जेवण करून तुम्हाला फीडबॅक देतो. तर मित्रांनो, मी भाऊंच्या इंस्टाग्रामच्या रील्स बघून इथं स्पेशली जेवण्यासाठी पुण्यावरून आलेलो होतो आणि मी आता जस्ट जेवण केलंय. हॉटेलची क्वालिटी एक नंबर आहे आणि मेन म्हणजे मला इथली गोष्ट एक आवडली की जे कस्टमर जेवायला येते त्याला सर्व्हिस एक नंबर दिली जाते आणि पर्सनली स्वतः भाऊ प्रत्येक टेबलला जाऊन कस्टमरला फीडबॅक देखील विचारतात. भाऊ, दोन शब्द बोला जरा.
महाराष्ट्राला एक परंपरा आहे आणि कोल्हापूरला एक रांगडेपण आहे. हा कुठंतरी जपणूक झाली पाहिजे आणि आपलं मराठी फूड हे प्रत्येक माणसाला मिळावं आणि ते आपुलकीनं खायला घालावं या हेतून आपण हॉटेल सोंगाड्याला जन्म दिलाय. इथं आल्यानंतर तुम्हाला एखाद्या विलेजमध्ये गेल्या का वाटणार.
100%
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं सुजलाम सुफलाम खेळ होतं तसं हे 12 बलुतेदार पद्धत असणारं हे आपलं एक Songaadya hotel आहे. एकदा कधी आला कोल्हापूरला तर एकदा व्हिजिट द्या. ऑल मल्टीक्युझन रेस्टॉरंट आहे. फिश, तंदूर, कबाब, बिर्याणी, थाली सगळं मिळणार तुम्हाला. ते पण विदिन 5 मिनिटात टेबला बसल्यावर. एकदा अवश्य भेट द्या.
100% भेट द्या. आणि आता मी तर जेवण करून माझा फीडबॅक दिलाय, जे काही लोक जेवण करतात आपण त्यांचा देखील फीडबॅक घेऊ. मित्रांनो, जे हॉटेलमध्ये लोकांनी जेवण केलंय आपण त्यांचा आता फीडबॅक घेणार आहोत. तर हे भाऊ येत आहे ते आता आपण त्यांना विचारू की हॉटेलमध्ये जेवण कसं होतं, त्यांना क्वालिटी कशी वाटली. मित्रांनो, थोडासा फीडबॅक देता का, जेवण क्वालिटी कशी वाटली तुम्हाला हॉटेलची?
हो, देऊ ना. नक्कीच.
कसं वाटलं जेवण तुम्हाला?
आम्हाला जेवण खूप आवडलेलं आहे. जेवणची क्वालिटी पण अतिउत्तम होती आणि सर्विस पण अतिउत्तम आहे.
आणि तुम्ही कुठून आलेलात तुम्ही?
आम्ही नाशिकवरनं आलेलो आहे इकडे.
नाशिकवरून.
हो, कोल्हापूरला आलेलो मग त्या इथे जाऊन.
तुम्हाला या हॉटेलच्या बद्दल कसं काय माहिती बरं?
आम्हाला हॉटेलच्याबद्दल आम्ही एक इन्स्टा थ्रू आम्हाला माहिती पडलेलं हॉटेल. मग आम्ही खूप दिवसांपासून त्यांच्या रील वगैरे बघायचो, त्यानंतर आम्ही आलेलो हॉटेल.
तर तुम्ही पाहू शकता की मित्र नाशिकवरून इंस्टाग्रामची रील बघून स्पेशली इथं जेवणासाठी आलेले आहेत.
तर आणखीन बऱ्याचशा लोकांचा आपण फीडबॅक घेणार आहोत, तर भेटूया थोड्याच वेळामध्ये.
दादा, तुम्ही जे जेवण करू राहिलात ते कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त आहे एकदम, टेस्ट पण चांगली आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे.
जेवण कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर जेवण. आम्ही मैत्रिणींचा ग्रुप सगळा लांबून इथं आलेलो आहे जेवायला. जेवण एक नंबर क्वालिटी आहे.
क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे, लय भारी. एक जेवण पण एक नंबर, झकास, दिलखुश.
जेवण कसं आहे?
क्वालिटी जबरदस्त आहे, क्वांटिटी मस्त आहे आणि सर्व्हिस पण भारी आहे. एकदम भारी आहे क्वालिटी, एकदम जबरदस्त.
तर मित्रांनो, हॉटेलमध्ये जेवण केलं, हॉटेलमधल्या जेवलेल्या लोकांचा फीडबॅक देखील घेतला. हॉटेलची क्वालिटी क्वांटिटी खरंच एक नंबर आहे. नेक्स्ट टाईम जर कधी इथं आलो तर 100% हॉटेलला जेवण करण्यासाठी येईल. आणि तुम्ही जरी कधी ह्या रूटला येणार असाल तर 100% जेवायला या. हॉटेलची क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. बस आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.